माझे मिस्टर, त्यांना लिव्हर cirrhosis झाला होता. आम्ही मॉडर्न homeopathy मधून औषध घेतली आणि तीन महिन्यातच त्यांची तब्येत सुधरू लागली आणि रिपोर्ट्स पण नॉर्मल आले. नमस्कार, मी वडोदरा गुजरातमध्ये राहते. माझे मिस्टर, त्यांना लिव्हर cirrhosis झाला होता. त्यांचे वय छत्तीस वर्ष आहे. डॉक्टरांनी त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट करायला सांगितले होते. आम्ही खूप घाबरलो होतो. तेव्हा फेसबुकच्या माध्यमातून आम्हाला मॉडर्न homeopathy बद्दल कळलं आणि आम्ही तिथे गेलो. तेव्हा माझ्या मिस्टरांच्या पोटात पाणी होते, पाय सुजले होते, श्वास घेण्यास प्रॉब्लेम येत होता, भूक लागत नव्हती, हिमोग्लोबिन कमी झालेलं आणि चालायला प्रॉब्लेम येत होता. त्यांची परिस्थिती खूप गंभीर होती. आम्ही मॉडर्न homeopathy मधून औषध घेतली आणि तीन महिन्यातच त्यांची तब्येत सुधरू लागली आणि रिपोर्ट्स पण नॉर्मल आले. त्यांना लघवी करण्यास प्रॉब्लेम येत होता, तो आता बंद झाला आहे. भूक लागत आहे, हिमोग्लोबिन वाढलेलं आहे. हळूहळू त्यांचे सगळे प्रॉब्लेम ठीक झाले. मॉडर्न homeopathy च्या औषधामुळे ते आता बरे झाले आहेत. ते आता जिमला पण जातात, जेवण करतात आणि फिरू शकतात. Thank you modern homeopathy.